कलबुर्गी और पंसारे गौरी लंकेश का भी यही खाब था कि हम एक एक बेहतर दुनिया बनाएंगे जहां कोई किसी के साथ न करे, किसी के हक मारी न करेडरी तो पहले एकत्र भाग है शेवटी असं आहे की मा मी शिवाजी पार्कच्या सभेमध्ये सुद्धा म्हणालो मोदी इथे रिंगमास्टर आणि ईडीएन ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ते वापर करून जेलमध्ये जाणार तू असं भाषा बोलतो त्याच्यामुळे असं सगळेच लालू प्रसाद यादव नाही आहेत जेलमध्ये जायचं असेल तर मी चाललो काय कळत तुला मारूनच तु जाणार तु ही जी ही जी आहे ही ॲटिट्यूड इतर नेत्यांची मला दिसत नाही में में ती जर अॅटिट्यूड त्यांचे म्हणून मी सरळ म्हणतोय की वाघ म्हटला तरी खातोय आणि वाघोमा म्हटला तरी खातोय त्याच्यामुळे एकदा त्याला अंगावरती घ्यान मोकळा संदर्भात त्यांच्याशी काही चर्चा झाली का ते ते इंडिया आघाडीत आपल्या इंडिया आघाडीशी त्यांची चर्चा जो पण होत नाही तो पण आमच्या चर्चा फायनल होत नाही आंबेडकर सर तुम्ही म्हणालात की विरोधकांमध्ये एक वाक्यता नाही आहे काल शरद पवार बारामतीमध्ये असताना त्यांनी पुन्हा एकदा अडाणीचा उच्चार करत त्यांचा गौरवोद्गार केलेला आहे खरं तर पंचवीस कोटी रुपये त्यांनी एका का एका संस्थेला डोनेट दो, केलं त्याच्यावर पोलिटिकल ह्याच्यामध्ये असणारा मी मी असं मानतोय की कोणी कोणाच्या काय आहे याचं प्रत्येक पार्टीचं असताना स्वातंत्र्य मान्य केलं पाहिजे तर मी ब्रॉड पॉलिटिकल अलायन्स म्हटलं म्हणजे आता हा पॉलिटिकल अलायन्स जो आहे तो काय आडाणीच्या विरोधातला आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही आहे आत्ता जो पॉलिटिकल अलायन्स जो व्हायला बघतोय तो म्हणजे लोकशाही आणि संविधान या दोन गोष्टी कायम राहिल्या पाहिजेत याच्यासाठी आहे त्याच्यामुळे असणार अडाणी ये येतोय का किंवा अंबानी येतोय का किंवा वाडिया येतात आहेत किंवा अमुक येतात की तो माझ्या दृष्टीने फार गौण प्रश्न आहे परंतु भांडवल चव्हाण यांनी काही आरोप पृथ्वीराज चव्हाण काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण यांनी काही आरोप कार्यकर्त्यांनी त्यांना उत्तर दिलेलं परंतु ज्या पद्धतीने निर्माण केलं अटॅक करून एक महत्वाचा माझा आजही काय मी त्यावेळेसही म्हणालो होतो की उत्तर प्रदेशमध्ये मी फिरत असताना मला संध्याकाळी सात नंतर दहाच्या कॉन्वयशिवाय पोलिसांनी सोडलेलंच नाही गेलं कसं याचा सर उत्तर द्यावं ना आणि ज्याच्या नेतृत्वाखाली घेतलं त्याला सर तुम्ही प्रमोशन दिलं की नाही सांगा ना इन्क्वायरी का झाली नाही अजून सर पवार घराण्यामध्ये आता वाद निर्माण होताना पाहायला मिळतात अजित पवारांनी आज दुपारच्या पुण्यातल्या सभेमध्ये बोलताना सांगितलंय की मी साठ वर्षामध्ये असताना मी आपली राजकीय वेगळी भूमिका घेतली परंतु माझ्या काकांनी अर्थात शरद पवारांनी वयाच्या अडतीसाव्या वर्षीच एक वेगळी भूमिका घेऊन संपूर्ण राजकारण केलेलं होतं बरं झालं शरद पवारांचा सर इंटेलिजन्स तरी मान्य केली थँक्यू